नमस्कार, बातमीपत्रात सगळ्यांचं स्वागत आणि महत्त्वाची बातमी पाहूया तिवसा येथून. तिवसाच्या सातारगावमध्ये वार्ड नंबर 2 मध्ये आकाश लांजेवार यांच्या घराजवळ असणारी नाली ही सांडपाण्याची तुडुंब भरलेली आहे. त्यात गाळ सुद्धा जमा झालाय. पावसाळ्यापूर्वी संपूर्ण गावातील साफसफाई करणं आवश्यक असते, परंतु सदरची कामे गावात झालेली नाही. गाळ काढून फवारणी करणे आवश्यक असते. भाऊराव ठाकरे यांच्या घरासमोर सिमेंट रोडच्या बाजूने पडलेला खड्डा बुजवण्यात यावा, कारण वाहतूक यामुळे अडचण निर्माण होत आहे. रोंघे यांच्या वाडी शेजारी सुद्धा गुरेढोरांना पाणी पाजण्यासाठी टाके बांधलेले आहे, त्याचे काम सुद्धा अपूर्ण आहे आणि त्यात अजूनपर्यंत पाईपलाईन अभावी पाणी पोहोचलेले नाही आणि ते कधी येणार? एकंदरीत संपूर्ण गावात सफाई व विकास कामांची फारच कमतरता दिसून येत आहे. ती कामे त्वरित करण्यात यावे व पावसाळ्यामध्ये येणाऱ्या रोगराईपासनं सर्व जनतेचे रक्षण व्हावे, अशा आशयाचे निवेदन सरपंच व सचिव यांना दिनांक 30/7/2025 रोजी दिले होते. परंतु आजपर्यंतही गावातील कुठल्याही समस्यांवर ग्रामपंचायत प्रशासनाने कुठलेही पाऊल उचलले नाही, कुठली ठोस कारवाई केली नाही आणि या समस्या निकाली लावल्या नाही. सदर ग्रामपंचायत दिवसात कधीही बंद होते, कधी 12 वाजता उघडते तर कधी केव्हाही उघडते. त्यामुळे जनतेच्या समस्या मार्गी लागत नाही. गावात पाणी पुरवठ्याची पाईपलाईनचे काम अजूनपर्यंत पूर्ण झालेले नाही. जुन्याच पाईपलाईन मधून पाणी पुरवठा सध्या सुरू आहे, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी पाणी पोहोचत नाही आहे. त्यामुळे नवीन पाईपलाईनचे काम त्वरित पूर्ण करून पाणी पुरवठा सुरळीत करावा, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने गटविकास अधिकारी यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.